वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. आज आपल्याकडे गणरायाचं आगमन होत आहे आणि गणरायाचं आगमन होत असताना गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना असून या सगळीकडे सर्वीकडे आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे, भक्तिमय वातावरण तयार झालेलं आहे आणि ह्या तुमच्या आयुष्यामध्ये आनंद द्विगुणित व्हावा, भक्तिमय वातावरण राहावा, आपल्यावरील सगळे संकट दूर व्हावे, हे पुढील वर्ष सर्व नागरिकांना सुखसमृद्धीचे, चांगल्या भरभराटीचे, उत्तम आरोग्याचे, चांगल्या निरोगी आयुष्य लाभो आपल्याला, आपली आर्थिक संपन्नता हो, सगळी संकटं आपल्यापासून आपल्याकडून दूर हो, हीच प्रार्थना करतो. आणि सर्व नागरिकांना माझ्या कुटुंबाकडून, माझ्या शिवसेना परिवाराकडून, कर्जत खालापूर शिवसेनेकडून मनापासून स्वागत, अभिनंदन करतो, गणरायाचं स्वागत करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.